महाराष्ट्रातल्या सर्व मित्रांना माझा नमस्कार आहे आता किती वाजले एक मिनिट घड्या दाखवा पावणे दोन वाजलेले आहे मित्रांनो पावणे दोन वाजता बारामतीवरून आमचे गणेश भाऊ वराडे आणि त्यांचे बंधू सोनीला वराडे हा सोनीलाल वराडे आणि म्हणजे याच्या चौकांच्या मामाला कॅन्सर झालेलं आहे आणि ही त्यांची चिरंजीव आहे मुलगा आहे त्यांचा एकावन्न वर्षभय आहे त्यांचा पण हे एवढे पावणे दोन वाजता माझ्याकडे आले मी त्यांना सेवा देण्यासाठी या ठिकाणी म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे जे जे माझ्या मुलाखती बघतात मी या मेडिसिनमध्ये एक रुपयाचा ठोकळा दे थो पण देत नाही जीएसटी बिल सगळं त्यांना ते बिल असतं आणि फक्त एक सेवा म्हणून आपण देतो तर जे काही कोणी डॉक्टर लोक को बघत असतील त्यांनाही माझी विनंती की सेवा म्हणून करा तुमचं हॉस्पिटल जरी बंद झालं एखादं इमर्जन्सी पेशंट असलं ते निश्चित रूपाने त्या पेशंटला मदत करत ना आणि हे येतानी मला आता ते किस्सा सांगत होते म्हणून मी रेकॉर्डिंग चालू केली आणि त्यांना मेडिसिन दिल्यानंतर त्यांचं पेशंट क्लिअर झाल्यानंतर पुन्हा एकदा एक मी त्यांची मुलाखत घेणार आहे मी दादांकडे एक मिनिट त्यांच्याकडे घ्या तर तुम्ही दादा इकडे येताना म्हणजे बारामतीनं आले काय काय चौकशी केल्या माझ्याविषयी कारण कसं आहे आम्ही इकडे यायच्या टायमा होतो माझी भरपूर ओळख आहे फुट तुमच्या पाथर्डी शेवगाव नेवास फाटा कारण माझी लाईन सर्व्हिस लाईन असल्यामुळे मी फिरायचो आता महाराष्ट्र फिरतो त्यामुळे प्रत्येक ठिकाणी माझी ओळख आहे मग इथे माझे चार पाच मित्र आहेत त्यांचा पत्ता कळला तुम्ही पण कळला बाबा की असे असे डॉक्टर आहेत की देते ते की काय मग इकडे यायचं म्हणजे मी चौकशी केली माझ्या मित्रांना फोन लावला रांजणगावचे मित्र आहेत शेवगावचे मित्र आहेत नेवासे फटावले मित्र आहेत त्यांना फोन लावला शिराळा चिंचोडी तिथे एक मित्र आहेत आव्हाड म्हणून आहेत मानवर आहे ती पालवे आहे ती त्यांना फोन लावला मी म्हणले तुमच्या एरियात असा असा दौखान आहे तर कस काय काय म्हणले तर एक मित्र म्हणले थांबा म्हणले मी एक चौकशी करतो म्हणले आणि एक पंधरावीस मिनिटात म्हणले फोन लावतो म्हणजे तुम्हाला बरं चालते तो वर तर मी दुसऱ्या मित्राला फोन लावला नेवास फटावर राखत ते महान वर्ग माहिती तर म्हणलं अशा नावाचं एक दोखान आहे म्हणलं तिथं आयुर्वेदिक तर म्हणलं कसं काय म्हणलं आउटपुट कसं काय काय म्हणलं तिथं तर ते म्हणले एक हजार एक टाका म्हणले मस्त डॉक्टर आहे म्हणले काहीच अडचण नाही म्हणले तुम्ही बिंदाच या बिंदाच औषध घेऊन जावा म्हणजे दोन औषध आहेत म्हणजे एक काळव्यावरलं आणि एक कॅन्सरवर लगे देतात तर म्हणले बिंदास म्हणले काही काळजी कोरोना म्हणले तुमचं माझं रिलेशन चांगला आहे म्हणला त्यामुळे काही अडचण नाही तुम्ही या मस्तपैकी घ्या okay. औषध आणि काय अडचण आली तरी म्हणले मला फोन करायचं कारण ते राहिला नाही माझा साहेब त्यांच्याशी बोलणं झालं परत दुसऱ्या मित्राला फोन आला पहिल्या मित्राला होता ते तर ते काय म्हणले तुम्ही फोन केला तर त्याची चौकशी केली म्हणले जे डॉक्टर आहेत का नाही ज्यांच्या संपर्कात कोण जे आहेत त्यांना फोन लावला <coughs> त्यांनी फोन लावला म्हणजे त्यांच्या ओळखी तर त्यांनी म्हणजे त्यांचे पाहुणे लावले आहेत म्हणजे तुमच्या आहेत ते पाहुण्या लावलेच आहेत तर त्यांनी ह्याला फोन लावला म्हणजे कसं काय म्हणजे डॉक्टर कसं आहे कसं नाही तर त्यांच्याकडून बी तेच उत्तर आलं म्हणजे बिंदाच घ्या म्हणजे डॉक्टर एक नंबर आहे आणि एवढं बी आवडसाहेब काय म्हणले हा दवाखाना साहेब म्हणजे आम्हाला बी माहिती नाही पण तुम्ही सांगितलं की एक नंबर झालं म्हणला कारण हे आम्हाला माहिती झालं की हे दवाखाना आहे आणि असला आहे ती माहिती त्यामुळे तुम्ही बिजनेस या मित्रांनो सगळ्यात महत्वाची गोष्ट सांगतो मला टोटली महाराष्ट्र ओळखतो मी काही डॉक्टर नाही आता ते सारखं बोलत होते डॉक्टर दवाखाना वगैरे असा तर मी एक कलाकार माणूस आहे आणि मला लोकांची सेवा करायला आवडते म्हणून मी एक सेवारूपी तुम्हाला हे मेडिसिन प्रोव्हाइड करत असतो माझा मुलगा ते काम करतो स्वित्झर्लंड मध्ये आता तो महाराष्ट्राचं या मेडिसिनचा डिस्ट्रीब्युटर आहे आणि त्यांनी जे काही माझ्याविषयी चौकशी केली पर पाथर्डी तिसगाव शिराळ चिचुंडी नेवासा रानजनगाव तर सगळे सांगितलं की माणूस चांगला आहे मी दास्त घ्या आणि मी चांगलं कशावरून आहे फक्त मी अन्न अनुभव टाईमिंग दाखवला पाहून दोन वाजलेले आहे रात्रीचे आणि झोपेतून उठून मी त्यांना ते रस्ता चुकले होते मी त्यांना आणायला जवळजवळ एक अर्धा एक किलोमीटर गेलो मोटरसायकलवरती त्यांना रात्री घेऊन आलो आणि मेडिसिन देतो तसं महाराष्ट्रामध्ये आपण कुठंही म्हणजे तुम्हाला इथे येण्याची पण गरज नाही मी त्यांना पण म्हणत होतो तुम्ही इकडे येऊन आता मी तुम्हाला मेडिसिन पोच करतो पण काय होतं थो, लोकांचा थोडासा विश्वास नसतो आणि त्यांना वाटतं आपली फसवणूक होते का आणि फसवणूक करणारे भरपूर लोक आहेत तर असं समजायचं काही कारण नाही तुम्ही महाराष्ट्रामध्ये कुठेही तुम्हाला शुगर असेल बीपी असेल एच आय असेल टी बी असेल ऑल प्रकारचे